संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. दिनेश रावांचं आणि माझं झालं लव्ह मॅरेज.
अंगणात होती तुळस, सुरेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आलं.
चला मित्रांनो, साफसफाई करूया. फिरायला कसं बायकांना फिरायला एकदम चांगलं फिरायला यायला पाहिजे. तर ही स्वच्छ स्वच्छता करून घेऊया आपण. चला
हम्म.
चला तरी छोटी छोटी झाडं मारून घेऊया, कारण आपल्याला फिरायला त्यांना फिरायला यायला पाहिजे. आणि उंबील विंबील लांब आहे. उंबील त्याला छोटा छोटा पाला पटकन मारून घेऊया आपण, जेणेकरून त्यांना फिरायला येईल. छोटा छोटा पाला मारला की कसं त्यांना वाटलं फिरायला एकदम चांगलं येईल. छोटे छोटे झाडं झाडं मारून घेऊया, जेणेकरून त्यांना वडाच्या वाटण्यात फिरता येईल. स्वच्छ करून घेऊया. इथं बघा मित्रांनो, इकडं त्यांना चांगलं फिरता येईल असं एकदम साफ साफ करून दिलेलं आहे आम्ही. video ते शेवटपर्यंत बघा, मस्त आहे video. बघा मित्रांनो, इकडे कसं वाटलं मस्तपैकी साफ करून झालेलं आहे आम्ही. आता महिलांना फिरता पण येईल, पाहू शकता इकडे. चला मित्रांनो, आज वटपौर्णिमेची पूजा करायला ही आमची मोठी वहिनी, ही दोन नंबर वहिनी, ही आई आणि ती माझी बायको. <laughs> चला तर आज मस्त, आज ब्लॉग मस्त होणार आहे. तुम्हाला आज ब्लॉगमध्ये खूप काही मस्त video बघायला भेटतील. पाऊस येतोय मित्रांनो, बघा आज video मस्त होणार आहे. वटपौर्णिमानिमित्त स्पेशल साड्यांचं बघू शकता तुम्ही कलर, इकडं रेड कलर आहे, इकडं निळा कलर आहे, पिवळा आहे, परत हा लाल कलर आहे. आज video स्पेशल होणार आहे. पाऊस पण येतोय.
माझा स्वतः नाही.
या बाईंना
हम्म.
काढ माझा फोटो.
माझी मोठी बच्ची सगळी.
आले आले. तीन हजार आले, अडीच हजार.
अगं ही साखर द्यायला सांगा पोरांना.
ते तांदूळ लावायचे.
तेवढं
नकावडा काय लावा नकावडा.
फोटो काढायचा ना.
करा ना त्यांच्यातल्या कडे.
पाय दुखतो.
हे घे, हे घे.
पैसे
अगं थांब बघ नाही त्याच्यावर जर आहे की नाही ना
पहिले युट्यूब लावायचं. ते कोणाचं आहे आता? तो कोणाचं आहे?
तुझी तू कशाला उठली?
धर.
ह्याच्यात ठेव आता, ह्याच्यात ठेव आता.
नाकावर लाव.
आता पुढे ये.
पाय पड. इकडे दे, हा, घे स्वप्नाली इकडे दे.
घे नाव.
नाव का नाहीये? आणि त्यात पेरू आहे.
वडा सावित्रीच्या दिवशी वडाला वाहते दोरा, प्रकाशरावांचं नाव घेते सत्यवान सावित्रीचा जोडा.
अंगणात होती तुळस, सुरेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आलं.
दारी होतो वृंदावन, त्यात लावली तुळस आणि दत्ताराम रावांचं नाव घ्यायला मला नाही आलं.
देशात देश भारत, भारत देशामध्ये आशिया खंड, आशिया खंडामध्ये महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये तालुके अनेक, त्यात माझे रत्नागिरी तालु रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यात धामापूर गाव, धामापूर गावामध्ये नवसरीचे मंदिर, नवसरीच्या मंदिराला सोन्याचा कळस, भरतरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बापरे.
हे आम्हाला येत
थांबा.
स्टीलच्या ताटात स्टीलच्या ताटात अं, मोदकाच्या राशी अनंतरावांचं नाव घेते अं, वटपौर्णिमेच्या दिवशी.
हे पंचपाळ राहतंय हा, पंचपाळ कोणतं
संत्रीला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. दिनेश रावांचं आणि माझं झालं लव्ह मॅरेज.
वडाला घालते फेरे, देवाला बोलते नवस, योगेश रावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
च्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, राकेशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
तर मित्रांनो, फायनली वटपौर्णिमेची पूजा झालेली आहे आणि फोटोशूट करून झालेलं आहे. चला, video इथंच एंड करूया. बाय बाय करा.
Bye bye.